MAHARASHTRA त आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nashik च्या राजकीय घडामोडींना जोरात वेग आलाय. त्यातच कळवण सुरगाणा मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
अगदी काही दिवसातच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. याच अनुषंगानं सर्वच पक्षांच्या नेत्याकडनं विधानसभेची जोरदार तयारी केली जाते. तर आगामी निवडणूक बघता कळवण सुरगाणा मतदारसंघातून सुरगाण्याचे नगरसेवक रमेश थोरात यांनी इच्छुक उमेदवार म्हणून दोन्ही तालुक्यात जोरात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अवघ्या काही महिनाभरापासूनच थोरात यांनी कळवण सुरगाण्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपली ओळख व्हावी यासाठी तालुका पिंजून काढलाय. यावेळी थोरात यांनी कार्यकर्त्यांची मोठी फळी देखील अगदी कमी वेळेत तयार केली असल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे थोरात यांच्या पाठीशी तरुण वर्ग मोठ्या संख्येनं असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळं दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक गेम चेंजर ठरते की काय हे थोड्याच दिवसात स्पष्ट होईल. मात्र सर्वच आजी माजी नेत्यांनी थोरात यांचा धसका घेत मतदारसंघात भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. मात्र असं असलं तरी यंदा मतदार राजा आजी माजी उमेदवारांना संधी देतात की नवीन चेहऱ्याला पसंती देतात हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, Nashik.